मला प्रॉडक्टची संपूर्ण माहिती आहे म्हणजे मी सेल क्लोज करू शकणार, असंच जर का तुम्हालाही वाटत असेल तर या गैरसमजातनं प्लीज बाहेर या. कारण काय माहिती आहे का, आपल्याला खूप जास्त माहिती जेव्हा असतं ना तेव्हा आपण समोरच्याचं ऐकून घेण्यात कुठेतरी कमी पडतो. आणि सेल म्हणजे आपण स्वतः बोलणं नाहीये, तर सेल म्हणजे समोरच्याला जास्तीत जास्त बोलतं करून त्याच्या नीड समजून घेऊन त्या नीड्सना सोल्युशन ऑफर करणं म्हणजे खरं तर सेल्सची प्रोसेस आहे. मग हे सगळं करत असताना आपल्याला त्यांना ओपनेबल क्वेश्चन्स विचारावे लागतील, त्यांची नीड समजून घ्यावी लागेल, त्यांचे प्रॉब्लेम्स आयडेंटिफाय करावे लागतील आणि हे सगळं करत असताना आपला प्रॉडक्ट किंवा आपली सर्व्हिस हेच त्याचं प्राईम टाईम सोल्युशन आहे हे त्यांना कन्व्हिन्स करावं लागेल. त्यामुळे फक्त प्रॉडक्टची सगळी माहिती आहे म्हणून तुम्ही चांगला सेल्स करू शकाल या गैरसमजात बिलकुल राहू नका.